दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विधानसभा निवडणुका झाल्यानंतर पक्षांमधील गटबाजी चर्चेचा प्रमुख विषय बनली आहे. याचे ज्वलंत उदाहरण नाशिकमधील शिवसेनेची वाढलेली अंतर्गत गटबाजी आहे. याच गटबाजीचे स्वरूप आता रामलल्ला प्राणप्रतिष्ठा मूर्ती वर्षपूर्तीच्या जाहिरातीतून स्पष्टपणे समोर आले. आज नाशिकच्या काळाराम मंदिरात रामलल्ला प्राणप्रतिष्ठा मूर्ती वर्षपूर्ती निमित्ताने शिवसेनेने महाआरतीचे आयोजन केले होते. सर्वत्र जाहिराती बॅनर झळकले होते. मात्र या बॅनर्सवर शिवसेनेचे उपनेते आणि जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांचे नाव वगळण्यात आले. इतर सर्व नेत्यांचे नाव दिसत असताना बोरस्ते यांचे नाव नसल्यामुळे गटबाजी आता चव्हाट्यावर आले. लोकसभा निवडणुकांपासूनच सुरू असलेली ही गटबाजी आता उघडकीस आली असली तरी दोन्ही गट मौन राहून याबाबत प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ करतायत. ही गटबाजी शिवसेनेच्या अंतर्गत असंतोषाचे द्योतक आहे आणि पक्षाच्या भवितव्यावर काय परिणाम होणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.